दरवर्षी 14 फेब्रुवारीला तमाम जगातले जे काय प्रेमी असतात ते व्हॅलेंटाईन डे साजरा करतात. पण मग कधी कधी प्रश्न असा पडतो का प्रेमाला पण दिवस असतो का? तर नक्कीच नसतो. कारण प्रेम हे आपण ज्यावरती करतो ते 24 तास करायचं असतं, 12 महिने करायचं असतं, आयुष्यभर करायचं असतं. त्यासाठी वेगळा दिवस पण नसतो आणि ती गोष्ट अशी कुठं रस्त्यात गल्ली गुल्लीत जाऊन सांगायची पण नसते. ती एक आतली भावना असते. पण आज आता मला हे सांगायची वेळ येते, कारण महाराष्ट्रातील तमाम तरुण जी पिढी म्हणतो आपण, त्या पिढीने पहिल्यांदाच व्हॅलेंटाईन डेच्या ऐवजी छावा दिवस म्हणूया आपण, तो साजरा केला आहे. याचं कारण आपण बघतोय का आपल्याकडे 14 फेब्रुवारीलाच छावा नावाचा जो छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो सिनेमा रिलीज झाला आहे, तो सिनेमा आपल्या तरुणाईनं थिएटरमध्ये जाऊन बघितला आणि व्हॅलेंटाईन डे सुद्धा साजरा केला नाही, याचं मला खूप कौतुक आहे. आणि आणखी जर आपण बघितलं असेल ना, हे खान मंडळी जे आहे त्या खान मंडळींच्या डोक्यात नशा गेली होती. खान लोकांशिवाय Bollywood चालू शकत नाही, खान लोकांशिवाय दुसरा कोणी मोठा हिरोच नाही. आणि आपणही पागल जनता त्या खान लोकांनाच गॉडफादर समजून बसलो होतो. पण त्या खान लोकांचं जर आपण थोडं बाजूला ठेवा, पण आता आपण बघितलंय का भारतामध्ये आपल्या दोनही छत्रपतींशिवाय कोणी मोठं नाही. आणि त्याचं जे काय उत्तम उदाहरण आहे बघा, 3 दिवसामध्ये, फक्त 3 दिवसामध्ये छावा सिनेमाने 130 करोड रुपयाचा भारतात बिझनेस केला. वर्ल्ड वाईड जर विचार केला असेल तर तो 160 करोड रुपयाचा बिझनेस केला आहे. 3 दिवसामध्ये काही जे सिनेमाचं बजेट होतं, बजेट 130 करोडचं होतं, <clears throat> त्या बजेटच्या वरती हा सिनेमा निघून गेलाय कमाईच्या बाबतीमध्ये आणि सुपर हिट सिनेमा झाला आहे. आता तो एक कमाल कोण KRK म्हणतात ना त्याला, कमाल खान वगैरे कोण, तो काय क्रिटिकल आहे, स्वतःला काय आर्टिस्ट समजतो, स्वतःला क्रिटिसिझम करणारा समजतो. <clears throat> आणि त्या बावळटांनी बघा आपली त्याच्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी टाकलं होतं का बाबा ह्या सिनेमामध्ये असं काहीच नाही एका 2.5 तासात दाखवायचं. आणि त्यांनी एवढं म्हटलं होतं की छत्रपती संभाजी महाराजांचं एवढं काय त्यांनी केलं का त्यांच्यावरती सिनेमा बनवायचा. फार तर फार त्याच्यामध्ये फक्त म्हणे का बुऱ्हाणपूरची जी घटना आहे तेवढीच दाखवली आहे. आणि त्यामध्ये म्हणे खास करून बाबा एवढा मोठा औरंगजेब, इतका मोठा बादशाह आणि त्याचा अपमान केला आहे. अरे तो जो औरंगजेब आहे त्याला भारतातली लोक पायाखाली तुडवतात आणि त्याची लायकीच ती आहे. जो माणूस हा स्वतःच्या भावाला, स्वतःच्या बापाला मारून गादीवर बसलाय, त्याची तो आणि त्याचे तो गुणगान गातो. आणि तेव्हा त्या कमाल खानला काय म्हणायचंय, मला तर वाटतं तो समोर आला त्याला जोडे मारायला पाहिजेत. आणि काय झाले बघा, आत्तापर्यंत आपण बघितले का Bollywoodमध्ये कायम Bollywoodमध्ये जे काय निर्माते वगैरे आहेत त्या निर्मात्यांनी कायमच हे महाराष्ट्रातील देव असतील, साधुसंत असतील आणि किंवा महापुरुष असतील त्यांच्यावरती कधीच असे मोठे सिनेमे येऊन दिले नाही. आणि कारण आपण बघितलं का आत्तापर्यंत ह्या खान मंडळींचं बरंचसं ह्या लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलंय, कुठल्या पिक्चरमध्ये त्यांना घ्या, काही असलं त्यांना घ्या, आणि म्हणून ते मोठे झाले. आणि मग कधीच हे जे आपल्या महापुरुषांचे सिनेमे, असे कितीतरी भारतामध्ये महापुरुष आहेत. भारतामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसारखेच आपण जर बघितले तर वेगवेगळ्या प्रांतांमध्ये असे राजे होऊन गेले, पण ते छत्रपती संभाजी महाराजांइतके नाही मोठे. पण आपण तरी जरी म्हटलं तरी त्यांचे त्या काळातले कार्य हे कमी नाही, महानच होते ते, पण कधीच त्यांचा इतिहास हा पुढे आलेला नाही आहे. आणि आता आपण बघतोय का खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आता छत्रपती संभाजी महाराजांचा जो सिनेमा बनला आहे तो सबंध भारतभर आणि संपूर्ण जगामध्ये आपण बघतोय का गाजतोय आणि महाराजांची जी जीवनगाथा आहे ती जीवनगाथा समोर येते. आत्तापर्यंत आपण बघितलं असेल का कधीही आपण बघितलंय का कुठल्याही अशा इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट जो आहे तो कधी पुढे आणलेला नव्हता. आपण बघतोय का कायम त्यांच्याविषयी वावड्या उठवण्यात आल्या, ते असे होते, ते तसे होते, ते तसे होते. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, भारतामध्ये इतके राजे होऊन गेले ना, ह्या राजांमध्ये असा एकच राजा होता का मग त्यांना वयाच्या 14व्या वर्षी 32 भाषा अवगत होत्या. स्वतः त्यांनी ग्रंथ लिहिले होते, स्वतः ते कवी होते, स्वतः ते उत्तम संगीत वाजवायचे आणि शेवटपर्यंत कधीही एकही लढाई हारले नाही. ठीक आहे, शेवटी फक्त घरातल्याच लोकांनी गद्दारी केली म्हणून त्यांना पकडलं गेलं औरंगजेबाने, तोपर्यंत ते एकही लढाई हारले नाही. अशा या महाराजांचा जीवनपट तो सगळ्या आपल्या समोर आलाय आणि आपण बघितलं असेल, तुम्ही बघा, कुठेही जा, कुठेही थिएटरमध्ये जा, लोक अक्षरशः रडतायत. काय यातना सहन केल्यात, किती यातना सहन केल्यात. आपण जर बघितला, तो जर संपूर्ण सिनेमा बघितला तर अक्षरशः लोक 30-30 मिनिट रडतायत. इतक्या यातना त्या नालायक औरंगजेबाने आपल्या राजाला दिल्या आणि काही लोक आपल्या देशामध्ये त्याच औरंगजेबाचे गुणगान गात आहेत.
आता त्या कमाल खानचं मला खरंच असं वाटतंय ना, जर डोळ्यासमोर आला खाडकन वाजवावा. कारण त्याचा बघा, म्हणजे त्यांनी पहिल्यांदा व्हिडिओ टाकला, नंतर त्याच्यावरती जरा वाद निर्माण झाला, नंतर त्यांनी तो डिलीट केला, परत दुसरा बनवला, पण परत त्यामध्ये त्यांनी तीच काशी केली. <clears throat> पण तेव्हा एकंदरीत जर समजा आपण बघितलं असेल ना, तर ह्या Bollywoodची मानसिकता जी आहे ना, ती मानसिकता आपण जर बघितलं ती कुठंतरी अशी आपल्या हिंदुत्ववादाच्या विरुद्ध तर अशी ही मानसिकता अशी तयार झाली होती. पण त्या मानसिकतेला छेद देण्याचं काम या छावा सिनेमाने केले. आणि आपण बघतोय का असं वाटतं एकंदरीत हा 500 करोडच्या क्लबमध्ये जाऊ शकतो, कारण यांनी 3च दिवसामध्ये त्याचं बजेट पूर्ण नील करून सुपरहिट सिनेमा झाला आहे. आणि खास करून जर आपण अजून बघितलं नसेल तर आपण तो सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि ठीक आहे, आपण जर बघितलं असेल का सगळा महाराजांचा जीवनपट जो आहे तो जीवनपट आपल्याला एवढ्या 2.5 तासामध्ये नाही दाखवता येत, पण आता तरीही जो प्रयत्न उत्तेकर साहेबांनी केला आहे आणि तो प्रयत्न खूप छान केलेला आहे. थोड्या वेळामध्ये बरंच काही दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि अशा अपेक्षा ठेवूया का इथून पुढं आपलं बॉलिवूड जे आहे ते <coughs> या खान मंडळींच्या याच्यातून मुक्त होईल. आपल्याही समाजामध्ये असंख्य असंख्य असे आपल्याकडं आहेत ना इकडं, म्हणजे आपल्याकडे चांगले ॲक्टर आहेत का नाही आहेत? खूप ॲक्टर आहेत ना. अक्षय कुमार आहे, अजय देवगण आहे, विकी कौशल आहे, नंतर अक्षय खन्ना आहे. तुम्ही बघा आता या सिनेमामध्ये अक्षय खन्नाने इतकी छान भूमिका केली आहे, खरंच असं वाटतं का त्या औरंगजेबाला जाऊन मारावा, म्हणजे इतकी छान त्याने भूमिका केली आहे. आपण बघितली इतक्या दिवस तो जरा थोडासा बाजूला होता आपल्या याच्यामध्ये पण सिनेमामधून, कारण त्याचं जरा डोक्याला टक्कल वगैरे पडलेलं होतं. आता पहिला त्यांनी काम आपल्या हिरोचं केलं, असं झाल्यानंतर कधी कधी माणूस विचार करतो. पण आपण बघितले का तरीही त्यांनी ह्या सिनेमामध्ये एकदम चांगल्या प्रकारे पुनरागमन केले. आणि पुनरागमन असं झालंय का खरंच तोच औरंगजेब असं वाटतंय, त्या काळाही असाच औरंगजेब असेल. आणि खरंच आपल्याला असं वाटतंय का त्या औरंगजेबाविषयी राग येतो, म्हणजेच कुठंतरी ती पण भूमिका त्यांनी चांगल्या प्रकारे केली आहे असं आपल्याला वाटतंय. तेव्हा एकंदरीतच आता आपण बघितलंय का या Bollywoodमधून खान मंडळींची सद्दी कुठंतरी संपली आहे असं मला वाटतंय. आणि त्याचा खूप खूप आनंद हा स्वतः मला पण होतोय, आपल्याला पण झाला असेल.